सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ.
विद्यार्थिनी एक प्रार्थना घेऊन.
नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा.
आमच्या मनात नाच रे गणिता नाच, बेरीज वजाबाकी जमली रे गुणा.
धन्यवाद. पुढे एक समूहगीत सादर करीत आहे.
उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, हृदयातून जय हिंद, हृदयातून.
संजना.
आज तुम्हाला शाळा म्हणजे काय याबद्दल कविता सांगणार आहे. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर, ज्ञानज्योत येथे पेटते मनात. शिकून होतात हुशार मुले, मान मिळवतात साऱ्या जगात.
धोय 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 पाऊस पडतोय रे, धितांग तांग धितांग तांग, माझ्या मनीचा मोर कसा नाचतोय रे, तकिडदा तकिडदा.
पाचवी विद्यार्थिनीचं या.
त्यांचे उपकार जीवनाच्या वाटेवरती.
25 पानाचा न पार्वती वाटे नेमाचा बेल, 25 पानाचा न पार्वती वाटे नेमाचा. या या दुसऱ्या सोमवारी, या या दुसऱ्या सोमवारी, बेल 50 पानाचा, 50 पानाचा न पार्वती वाटे नेमाचा बेल 50 पान.
अभिनंदन. यानंतर इयत्ता आठवी.
छंद नाही नामाचा, देव काय नामाचा, ज्ञान बुद्धी नाही तुला, खोट्याच्या मागे गेला. ज्ञान बुद्धी नाही तुला, खोट्याच्या मागे गेला. छंद नाही, छंद नाही, छंद नाही नामाचा, देव काय कामाचा.
हा सण नाग सापाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केला जातो. काही साप हे विषारी व सरपटणारे प्राणी माणसा.
धन्यवाद सर्वेश.
यानंतर इयत्ता
ज्ञान वाढवले, ज्यांनी माझे जीवन घडवले. शिक्षणाच्या या महामेरूला प्रणाम माझ्या सर्व गुरुला.
जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
रविवार नंतर येतो सोमवार. प्रत्येक ऋणसंख्यांचा वर्ग नेहमी धन होतो.
महादेवाला आवडतात बेलाचे पान, महादेवाला आवडतात बेलाचे पान. कोणत्याही त्रिकोणात एक बाजू दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा लहान.
लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला.
दिवाळी हा भारतातला सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण आहे. अश्विन महिन्यात नवरात्र आणि दसरा साजरा केल्यानंतर घराघरांत दिवाळीची तयारी सुरू होते.
त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडतं, पद सुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो आणि तोही.
शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही भरारा. अहो आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शुभाचा दरारा, माझ्या शुभाचा दरारा. अहो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव की जय भवानी, धन्यवाद.
प्राणप्रिय ही माय मराठी आमची, ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची.
झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लोनिती काटच्या वाटवरी, दुश्मनी आज मना वाकून चला.
दिला तिने जीवनाधार, आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती ओले मोलाचा आधार, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीव.
क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
पावसात सारी मुले मजेत नाचतात, एका बिंदूतून अनंत रेषा जातात.
हत्तीसमोर मुंगीचे काय भरेल वजन.
म्हणजे काय रे, दुधावरची साय रे, आपुलकीची ऊब मिळता सहज उतू जाय रे. मैत्री म्हणजे झुलूक वाऱ्याची, जणू ती असते खुपीच पाऱ्याची. तिला असते गरज जपायची, एकदा सांडली तर परत वेचता नाही यायची.
ऑनलाईन क्लासच्या कशा प्रकारे अडथळे यायचे यावर आधारित आम्ही एक छोटीशी नाटका.
लवकर, माझ्या क्लासची वेळ झाली. हा बाळा, थांब जरा, माझी मीटिंग 2 मिनिटात संपेल. बाबा, मला लिंक जॉईन करून नीट बॅकग्राऊंड सेट करावे लागेल ना? बॅकग्राऊंड म्हणजे? अहो बाबा, माझा व्हिडिओ ऑन केला की मागच्या नको त्या वस्तू दिसतात आणि माझे मित्र असतात. मग दुसऱ्या खोलीत बस. तिथे रेंज येत नाही. तू झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, घाली तीर लावून बाळा काजळ घाला डोळा बाळाचा गरे, ढोल नगारे घुमू द्यात रे झळू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे.
सातवीला विद्यार्थी प्रेम, मी आज तुम्हाला रागविता सांगणार आहे. प्रतिचंद्रावर एकेवे वरदी विष्णू वतींदा शाहू शिवशेषा मुद्रा भद्रावे राजवेदना.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, रेवा वर्धा.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
साधन आहे मी, दोन पायांचे वाहन आहे मी. पाय फिरवावे लागतील गोल, धावाल सुसाट सांभाळून तोल. रस्त्यात येताच वाजेल घंटी, हवा प्रदूषणाची उडवेल दांडी. सांगा पाहू मी कोण? सायकल.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत श्री छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. धन्यवाद.